ह्या भाजीचं नाव आहे लाल पोकळ्याची भाजी. काही जण ह्याला लाल माठाची सुद्धा भाजी म्हणतात. ह्यानं रक्त वाढतं असंही म्हणतात. तर चला आज आपण ही भाजी बनवूया. तर ह्याचे मुळं आहेत ते मी कट करून घेतो. हे पूर्ण मुळं मी काढून टाकतो आणि मग मस्तपैकी देठा सकट ही भाजी बनवायची आहे. खूप छान लागते ही भाजी. ह्याच्यामध्ये फक्त मिरची आणि लसूण टेचून घालायचा, दुसरं काहीही घालायचं नाही. तर ही मी मुळं काढलेली आहेत, ज्याला माती लागली होती ती ती स्वच्छ माती झाडून काढली आणि ही आपली आता लाल पोकळ्याची भाजी. तर लाल पोकळ्याची भाजी कशी करायची ते मी सांगतो. ही आधी धुवून घ्यायला पाहिजे होती, पण मी ती विसरलो. आता मी ही मस्तपैकी चिरून घेतो. ही पूर्ण मी चिरलेली आहे आणि आता मस्त छानपैकी असं धुवून घेतो, चांगली चोळून घेतो. याच्यातली माती काढून टाकायला पाहिजे, नाहीतर खाताना कचकच लागते. याला जरा 2-4 वेळा स्वच्छ धुवायला पाहिजे. तर आता हे लसूण आहे, हे मी 15-20 पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण जरा भरपूर घ्यायला लागतो याला, दुसरं काही घालायचं नाही. आणि ही मिरची आहे जी 2-3 घेतलेले आहेत, 3 घेतलेत मी. आणि चला आता आपण फोडणीची तयारी करूया. ही मिरची, लसूण आणि मीठ झाला विषय. तर गॅस पेटवलेला आहे, याच्यामध्ये 1.5 चमचे मी तेल घालत आहे आणि तेल तापत ठेवत आहे. जास्त तेल घालायचं नाही, कारण की भाजीला नंतर पाणी सुटतं. तर मिरची घातल्यानंतर मिरची तडतडायला लागली आणि त्यानंतर लसूण घातलेला आहे. लसूण चांगला परतून घेऊया गुलाबी रंगावर आणि मिरची पण छानपैकी परतून घेऊया, जेणेकरून तेलामध्ये मिरचीचा पूर्ण त्याचा तिखटपणा उतरला पाहिजे. आणि आता आपण ही लाल कलरची भाजी घालूया. आता छानपैकी परतून घेऊया. ही भाजी जशी मोठी असते, जशी शिजवल तशी ती छोटी छोटी होती आणि ती एवढीच होते. तर झाकण घालून आपण भाजी चांगली शिजवलेली आहे आणि ह्याला पाणी सुटलेलं आहे. आता हे पाणी वाळवण्यासाठी आपण झाकण काढणार आहोत आणि झाकण काढून ती चांगली वाळायला घेतली पाहिजे. आता ताटाला लावलेली चपाती आणि आवळ्याचं लोणचं आणि ही आपली लाल पोकळ्याची भाजी. चला मंडळी खाऊया. Thank you.